रणरागिणी फाउंडेशनमार्फत महिला दिनाचे औचित्य साधून आज विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास युवतीपासून ज्येष्ठ महिलांची देखील भव्य अशी उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमानिमित्त महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित सर्व महिलांना कॅल्शियमच्या गोळ्या तसेच सॅनिटायझर पॅडचे देखील मोफत वाटप करण्यात आले. उपस्थित युवतींसाठी मार्गदर्शन शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. रणरागिणी फाउंडेशनमार्फत रेखा पाटील सध्या ज्या प्रकारे महिलांसाठी कार्य करत आहेत, तर त्यांच्याही कार्याचे कौतुक उपस्थित महिलां करताना पाहावयास मिळाले. या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी व रेखा पाटील यांच्याशी संवाद साधून आजच्या या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती जाणून घेतली.
म्हणूनच जीवनात जर चांगली आणि यशस्वी माणसे भेटली तर त्यांच्याकडून प्रेरणा व मार्गदर्शन हे जरूर घ्यावे. म्हणून आपल्यासारखे आपले मार्गदर्शन हे मोलाचे आहे. आपली उपस्थिती ही प्रार्थनीय. मुलींच्यासाठी तुम्ही आयोजन केलात मॅडम, आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि खूप खूप तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
महिला दिनानिमित्त मी विद्यार्थिनींना एवढंच सांगेन की स्वतःच्या ध्येयपूर्तीसाठी त्यांनी तत्पर राहावं, जिद्द आणि चिकाटी सोडू नये आणि सातत्य राहावं. आणि जे काही आता सोशल मीडियाचा वापर भरपूर प्रमाणात चाललेला आहे, तर त्याचा वापर योग्य कारणास्तव करावा. त्याच्यावर वेळ म्हणजे जास्तीत जास्त वेळ वाया घालवू नये, तो अभ्यासासाठी सत्कारणी लावावा, एवढंच सांगेन मी त्यांना.
स्पर्धा परीक्षेविषयी काय मार्गदर्शन कराल?
स्पर्धा परीक्षेचा आत्ता सध्या पाहता सिलेबस खूप वास्ट झालेला आहे, खूप विषय ॲड झालेला आहे. तर प्रत्येक विषयाचा खोलवर अभ्यास केल्याशिवाय किंवा तुम्ही अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ दिल्याशिवाय तुम्ही स्पर्धा परीक्षेत पास होऊ शकत नाही. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की जास्तीत जास्त वेळ तुम्ही अभ्यासासाठी दिला पाहिजे.
नमस्कार, मी रणरागिणी फाउंडेशन अंतर्गत जो आजचा कार्यक्रम राबवला आहे त्याच्यामध्ये मला अजून एक सांगावंसं वाटतं आहे की आजच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती डिप्रेसमध्ये आहे आणि प्रत्येक व्यक्तीला एक योग्य दिशा मिळत नाही आहे. त्यामुळं मी गेल्या परवाच्या जून महिन्यामध्ये सर्टिफाईड काउन्सिलर म्हणून सायकॉलॉजीची एक्झाम दिलेली आहे आणि पास झालेली आहे. तर त्याच्यावरती माझं काम चालू आहे आणि बऱ्याच मुलींना मी काउन्सिलिंग केले आहे. प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये पण जात आहे. तर ज्यांना कोणाला आपल्या समस्या सांगायच्या आहेत, माझी मदत हवी असेल तर त्यांनी मला माझ्याशी संपर्क करावा. कारण प्रत्येकाच्या समस्या असतात, प्रत्येकजण प्रत्येक वेगवेगळ्या समस्येमध्ये आहे. तर त्या प्रत्येक समस्येचं मी निराकरण करायला एक ग्राउंड लेवलला मी काम करणारी व्यक्ती आहे. तर माझ्याशी संपर्क करा. कुठलीही समस्या असेल तर ती ओपन कोणापुढं सांगितली जाणार नाही. तर त्यांची कुठलीही समस्या आपण गुपित ठेवली जाऊ आणि त्यांना योग्य मार्गदर्शन केलं जाईल. तर माझ्याशी संपर्क करावा, बस एवढंच सांगू इच्छिते मी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गुन्हेगल्ली येथे. महिला दिनाचे औचित्य साधून रणरागिणी फाउंडेशनमार्फत कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आहेत रेखा पाटील मॅडम. नमस्कार मॅडम, आजच्या या कार्यक्रमाबद्दल माहिती द्या.
नमस्कार, आजच्या कार्यक्रमाचं माहिती सांगायचं म्हटलं तर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला काम करत आहेत. तर फाउंडेशनमार्फत मला असं वाटलं की महिला दिनाचं काम आज आपण सगळ्या महिलांना बोलवून सत्कार करावा, कारण वेगवेगळ्या क्षेत्रात महिला आज पुढे जात आहेत, पण त्यांना एक व्यासपीठ मिळावं आणि समोर आपल्याकडे जे MPSC मुली म्हणा किंवा वेगळ्या कॉलेजच्या मुली आम्ही आज बोलवलेल्या आहेत, त्यांना एक आदर्श म्हणून अशा वेगवेगळ्या ह्याच्यातल्या महिला आपण कार्यालयात बोलवून त्यांच्यासमोर त्यांचा सत्कार केलेला आहे की मुलींनी पुढं त्यांचा आदर्श घ्यावा, हा एक हेतू होता. आणि समाजकार्यामध्ये काम करत असताना आपल्याला काही काही अडचणी आल्या तर प्रत्येकजण असंच काही पुढे जात नसतो, त्याच्या पाठीमागे काहीतरी पार्श्वभूमी असते आणि ही पार्श्वभूमी प्रत्येकाने मांडावी आणि ती समोरच्या विद्यार्थिनींना समजावी, कारण आजच्या विद्यार्थिनी ह्या उद्याच्या माता आहेत, उद्याचं भविष्य आहे. यासाठी आम्ही हा कार्यक्रम थोडा मुलींसाठी आयोजित केलेला होता रणरागिणी फाउंडेशनकडून. आणि ग्लोब इंडिया व्हेंचर असा हा एक कंपनी आहे, त्या कंपनीची मी एक पार्टनर आहे आणि आपल्याकडे BSL एक आयुर्वेदिक कंपनी आहे, त्या कंपनीच्याही पॅनलला मी काम करते. महिलांना आपण म्हणतो की हेल्थ is wealth, या ह्याच्यावरती आज तोही उपक्रम मी घ्यावा वाटलं, कारण का महिला खूप धावपळ करत असतात आणि त्याच्यातून त्यांना आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. म्हणून आपण महिलांसाठी आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे म्हणून आपण त्यांना कॅल्शियमच्या गोळ्यांचं वाटप केलेलं आहे. आणि महिलांचा गहन प्रश्न आहे की मासिक पाळी आणि ह्या विषयावर काम करायला, ह्या विषयावर बोलायला कोण तयार होत नाही, तर तोही विषय मी गेली 2015पासून हाताळलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण प्रत्येक महिलेपर्यंत पोचवायचं आहे, पोचायचं आहे. आणि म्हणून तो सॅनिटरी पॅड पण आज प्रत्येक महिलेला एक सॅम्पल बेसवर दिलेला आहे. आणि कॅल्शियमची महिलांना डेफिशियन्सी असते, कारण काय सतत कामात असतात आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, म्हणून आपण त्यांना कॅल्शियमच्या गोळ्यांचे फ्री वाटप केलेलं आहे. फ्री चेकअप करायचं नियोजनही आम्ही आमच्या संस्थेमार्फत केलेलं आहे. धन्यवाद.